Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज अक्कलकोट स्वामी महाराज की अवधूत चिंतन.
स्वामी महाराज की.
बोललेला नवस फेडायला म्हसवडकर पायी निघाले अक्कलकोटला. जयकुमार गोरे पुन्हा निवडून यावेत म्हणून केला होता नवस. लखन लोखंडे व मित्रमंडळाची पायी दिंडी. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत माण खटावचे आमदार जयकुमार गोरे हे सुमारे एकोणपन्नास हजारहून अधिक मताधिक्याने विजयी झाले. या निवडणुकीत आमदार गोरे हे पन्नास हजार मतांनी विजयी होऊ दे, आम्ही म्हसवड ते अक्कलकोट पायी वारी करू, असा नवस येथील लखन लोखंडे व मित्रपरिवाराने स्वामी समर्थांना केला होता. स्वामी पावले आणि जयकुमार गोरे एकोणपन्नास हजारहून अधिक मताधिक्याने विजयी झाले. मग नवस फेडला पाहिजे या भावनेने विचार करत या मित्रमंडळाने म्हसवड येथील ग्रामदैवत श्री सिद्धनाथ देवाचं दर्शन घेऊन चक्क अक्कलकोटपर्यंत पायी दिंडीला सुरुवात केली. या दिंडीचे स्वागत करण्यात आले. यावेळी इंजिनियर सुनील पोरे, माजी नगराध्यक्ष विजय धट, पत्रकार विजय पाटील, पत्रकार नागनाथ डोंबे, श्री सिद्धनाथ सालकरी महेश गुरव, वासुदेव गुरव, किरण लोखंडे, बापू लोखंडे, राजू लोखंडे आदी दत्तभक्त उपस्थित होते. बोललेला नवस देवाने मान्य करत यश दिलं की भक्तांनीही आपलं वचन पूर्ण करावं, हेच खरं देव आणि मानवाचं भक्कम नातं आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.